पाटवटी रस्सा तयार करण्यासाठी साहित्य: खोबरं तळून घेतलेलं, लसूण, लाल मिरची, कांदा भाजून घेतला, आलं, कोथिंबीर करून घेतलं. त्यानंतर एका कढईमध्ये तेल टाकून त्याच्यात हळद, मीठ, मिरची, मटण मसाला, धणे पावडर टाकून परतून घेतलं. त्यात वाटलेला मसाला टाकला आणि नंतर 2 चमचे मीठ टाकून ते परतून घेतलं चांगलं. नंतर त्याच्यामध्ये एक तांब्याभर पाणी टाकून उकळायला ठेवलं. त्यानंतर एक परातीमध्ये मीठ घेतलं, त्याच्यामध्ये लाल तिखट टाकून, थोडीशी हळद टाकून, <clears throat> पाणी टाकून अर्धा अर्धा वाटी बेसन घेऊन त्याचे पीठ कणिक मळलं जाडसर असं आणि त्याच्या 2 लाटा तयार करून घेतल्या. <clears throat> त्या लाट्या अशा प्रकारे लाटून घेतली आणि मस्तपैकी त्याचा आकार वाढून आजीने मस्तपैकी त्याचा आकार काढून शंकरपाळीसारखा ते काप गरम उकळत्या कढईमध्ये सोडले. असे एक एक करून दुसरी लाटणी ही लाटून घेतली आणि तिचंही तसाच आकार करून उकळत्या रशामध्ये ते सोडून दिले कापण्या. त्यानंतर परत दुसरी लाटणी तशीच लाटून कापण्या सोडून दिल्या, उकळून दिलं आणि मस्तपैकी.